लाडकी बहीण योजनामध्ये राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पुढील आठवड्यात अक्षय तृतीयेच्या दरम्यान पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. राज्य सरकारने ही योजना 28 जून 2024 व 3 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सुरू केली होती. महायुती सरकारच्या विजयात या योजनेने मोठी भूमिका बजावली आहे. जुलै 2024 पासून मार्च 2025पर्यंत पात्र महिलांच्या खात्यात 9 हप्त्यांद्वारे एकूण 13,500 रुपये जमा करण्यात आले आहेत. एप्रिल महिन्याचा उर्वरित हप्ता लवकरच पात्र महिलांना मिळणार आहे, ज्यामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळेल. या योजनेअंतर्गत ज्या महिलांना PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून वार्षिक 12,000 रुपये मिळतात, त्यांना अतिरिक्त 500 रुपये दिले जातात. अशा लाभार्थी महिलांची संख्या सुमारे 7,74,148 इतकी आहे. योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की, सध्या या योजनेचे एकूण लाभार्थी 2 कोटी 47 लाखावर पोहोचले आहेत. ऑक्टोबर 2024मध्ये ही संख्या 2 कोटी 33 लाख इतकी होती. हे योजनेच्या वाढत्या लोकप्रियतेचे लक्षण मानले जात आहे. महिला व बालविकास विभागात सातत्याने योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवून आहे. बँकिंग अडचणी, आधार लिंकिंग आणि कागदपत्रांच्या त्रासावर काम करणाऱ्या विशेष टीमची स्थापना करण्यात आली आहे. ज्या पात्र महिलांनी योजनेसाठी योग्य प्रकारे नोंदणी केली आहे, त्यांच्याच खात्यात रक्कम जमा केली जाणार असल्याचे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे.